असां शुरूअ की न नाही चंद्रकांत पाठल्याने असा शब्द ऑफिसला गेलं मला खोट सांगून असं म्हणा ना तुम्ही प्रश्न आधी तर चंद्रकांत पाठवतो आता बघायला लगेच कसा प्रश्न तेच म्हणत प्रश्नात कारण तेव्हा काय बोलतो महाराज देव तसं नाही बोललो जर अंगावर आलं त्याच्या कर। तर त्याला मार्ग सोडून दे पण दिल्लीत राहायची पाहिजे शब्दामुळे राजकारणाचे शब्द कोणता शब्द बोलायचा मला माहिती शब्द तेव्हा बोलणार नाही तो जर बोललो ना तर तुम्हाला काय करायचं आम्हाला देणं त्याला आनंदीने ओबीसीत मराठा ओबीसी पाहिजे त्याशिवाय मी आणि मुंबई सोडित नसते तुम्हाला शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो तुम्ही स्वतः कॅमेरा बघणार हे पण ध्यानात ठेवा म्हणा तीन दिवस मुंबईत येऊ नका

कोण म्हणला चिचुंबरी करा पाया मोडील का तुम्ही तुला चार पाय पैकी ते मिळत लाज नाही केची गाठ पळून आणि लाल असते लाल ओन तरी लाल लोण असला तरी लाल आणि काय म्हणते हे सुद्धा करत नाही त्याचा दोषच नाही आंदोलन संपवलं विजय साहेबाला दादा सांगितलं होतं मी याला आवडा एखादं आंदोलन संपवल्या त्याच्यात बघतोच किती <laughs>